नमस्ते, मी मनीषा. मनीषा किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत वऱ्याच्या पिठाचं पुरी बनवणार आहोत. त्यासाठी वरेच पीठ घेतले बघा एक कप. आपण हे बटाटो शिजवून घेतले, साली काढून हिरव्या मिरच्या घेतल्यात आणि थोडंसं अद्रक घेतलंय. आता आपण अद्रकला पहिलं मिरच्यांना कुटून घेऊया आपण. तुमच्या तिखटप्रमाणे घ्या मिरच्या. तीन मिरच्या घेतल्या त्या, थोडंसं अद्रक घेतलंय. आता ह्याला कुटून घेऊया आपण. बघा मस्त बारीक कुटून घेतले मी. आता ह्याला साईडला ठेवूया. घेतलेत बघा, बटाटो किसून घेऊया आपण. बघा बटाटो किसून घेतले एकदम. आता पीठ चाळून घेऊया आपण. वऱ्याच पीठ घेतलेलं तर ते चाळून घेऊया. बघा शेंगदाणा मीठ टाकले चवीप्रमाणे. बघा मिरची कुटून घेतलेली ती बी घालून घेऊया. बघा थोडंसं जिरं घेतलंय. तुमच्याकडे नाही खात जिरं तर स्किप बी करू शकताय तुम्ही. बघा थोडंसं कोथिंबीर बी टाकून घेते मी. आपण छान असं मस्त मळा म्हणजे छान होतील आपल्या पुऱ्या. मी मिक्स बटाटो सगळं मिक्स करून घेतलंय बघा बरोबर. आता ह्याला थोडंसं पाणी घालते गरम गरम वापरा म्हणजे चिकट येतं पीठ. बघा थोडंसं घातलंय मी. आणि आता ह्याला आणि छान मस्त मळून घेऊया. थोडंसं तेल घेतलंय हातात आणि ह्याला लावून देऊया आपण, म्हणजे हाताला काय चिटकत नाही अजिबात पीठ. तयार आहे. आता आपण लाटून घेऊया. बघा पळपूट लाटणं घेतलंय. आता ह्याच्यातला एक बारीक गोळा आपण काढून घेऊया लिंबू एवढा. बघा ह्याला असा गोल करून घ्या हातावर. हे पहा. आणि खाली एक पेपर घेतलाय बघा मी, त्या पेपरवर असं ठेवून द्यायचं आणि हाताने दाबायचं, प्रेस करायचं. असं करून हाताने प्रेस करा, मस्त होतील आपल्या पुऱ्या. बघू शकता मस्त व्हायला लागले त्या. झाल्या. आणि इकडे साईडला मी तेल बी ठेवलंय बघा, साईडला तेल ठेवलंय, तेल बी चांगलं तापलंय. आता पुऱ्या सोडून घेऊया आपण. सावकाश अशी पुरी काढून घ्या. बघा मस्त काढून घेतले. आता तेल तापले, तेलात सोडूया.
बघा मस्त फुला लागलेत पुरी आपल्या. असं वरती प्रेस करा. बघा फिरवून घेतलंय मस्त. बघा मस्त फुगल्या त्या पुरी आपल्या. दोन्ही साईडने मस्त भाजून घेऊया आपण ह्याला. बघा काढून घेऊया पुरी, मस्त भाजले आपले. दुसरी बी मी बनवून घेतल्या, किती गोल मस्त झाले बघा. ह्याला बी भाजून घेऊया आपण, तेलात सोडूया आपण. बघा सगळ्या पुरी मस्त फुला लागले ते आपले, मस्त झालेत पुरी बघा. गॅस कम करूनच भाजा म्हणजे छान भाजतील पुरी, आतपासून खायला बी छान लागतात, खुसखुशीत होते त्या पुरी बघा. हे भाजले आपण काढून घेऊया ह्याला. आणि सगळ्या पुऱ्या अशाच बनवून घेते मी. बघा पुऱ्या तयार आहेत त्या आपल्या, किती मस्त फुगले ते बघा, मस्त झाले त्या पुऱ्या. मस्त पोट भरण्यासारखं आपलं हे फराळ आहे. नक्की करून बघा तुम्ही, कसं वाटलं नक्की सांगा. या व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि नक्की सांगा कशी वाटली बरं का पुरी. मस्त फुगले त्या, एकदम छान झाले त्या पुऱ्या. आणि नक्की सांगा तुम्हाला व्हिडिओ आव-, आवडल्यावर नक्की सांगा मला. बघा तोडून बी दाखवते तुम्हाला, मस्त झाले ते, छान भाजले ते आपल्या पुरी बघा, मस्त झाले ते. दह्यासंगत खाऊन बघा तुम्ही, असं मस्त लागतंय. पण उद्या भेटूया आपण, तोपर्यंत बाय.